पार्टी लाईन सोडल्यास मोहिते पाटलांचे काय होणार? भाजपने माढा लोकसभेची उमेदवारी ही पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिली आहे. या जागेसाठी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते, परंतु रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पारड्यात भाजपाने ही उमेदवारी टाकल्यामुळे पार्टी लाईन सोडून मोहिते पाटील काय करू शकतात, बंडखोरी करतात की संयम ठेवतात, याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. याच संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात उमेदवारीवरून जोरदार टशन निर्माण झालं होतं. मोहिते पाटील यांनी निवडणूक लढणारच या घोषणेपासून वातावरण हे चांगलेच गरम झाले होते. मात्र आता भाजपाने माढ्याचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पसंती दिल्यानंतर मोहिते पाटील यांना आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे काम हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करावे लागणार आहे. उमेदवारी मिळेपर्यंत पक्षांतर्गत विरोध हा असू शकतो, परंतु पक्षाने उमेदवार जाहीर केल्यानंतर आता विरोध त्यांना करता येणार नाही. पार्टी लाईन सोडून मोहिते पाटलांना काम करता येणार नाही. हा भाजप आहे, हे काय राष्ट्रवादी काँग्रेस नाही, याचे भान हे मोहिते पाटलांना असणार आहे. विजयदादांना उमेदवारी देऊ, पण रणजितसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीने उमेदवारी देणार नाही असं सांगितल्यानंतर 2019 साली मोहिते पाटील यांनी भाजपाची कास धरली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरच्या रागात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यात मोहिते पाटलांनी प्रचंड प्रयत्न केले आणि त्यांना निवडून देखील आणले. आता पुन्हा एकदा उमेदवारी न मिळाल्यामुळे कमळ सोडून तुतारी हातात धरणे हे मोहिते पाटील यांच्यासाठी सोपे असणार नाही. बंडखोरी करून निवडून येण्याची हमी असणार आहे का? जरी निवडून आले तरी तुतारी घेऊन विरोधात बसावे लागणार आहे, याचा देखील विचार हा मोहिते पाटलांनी केल्याशिवाय ते बंडखोरीच्या विचारात पडणार नाहीत. निंबाळकर यांना खासदार केल्याच्या बदल्यात रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजपाने आमदार केलं होतं, कारखान्याला कर्ज दिलं होतं, कारखाना हा ऊर्जित अवस्थेत आणला होता. पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार केल्यास ते मोहिते पाटीलांना मंत्री करतील. भाजपात मागून काही मिळत नसतं, कामाचं फळ हे भाजप देत असतं आणि विरोधात गेले तर भाजप काय करू शकतं याची कल्पना सर्वांनाच आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. पार्टी लाईन सोडून मोहिते पाटील यांच्यासाठी जाणं हे सोपं असणार नाही. मात्र पक्षात राहून पक्षाचे काम केले तर नक्कीच उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस हे अनपेक्षित जबाबदारी टाकतील अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.